श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
प्रभाकर विचारे, राजाराम विचारे, रामशेठ विचारे आणि बालाशेठ विचारे, त्यांच्या भगिनी पुष्पा धोंडीभाऊ बोरचटे. एकूणच विचारे कुटुंबाचा माझा ऋणानुबंध 1980 साली सुरू झाला हे रवींद्र इतापेने या ठिकाणी नमूद केलं. माणूस प्रामाणिक आणि कष्ट करणारा असला की माणसाच्या जीवनाची दिशा कशी बदलते याचं उदाहरण हे विचारे कुटुंब आहे. श्रीमती औसाबाई गणपत विचारे या भावंडांची आई नव्हती तर ती मला सुद्धा मुलासारखीच मानायची. 2 महिन्यापूर्वीच तारापूरला गेलो असताना मी सगळा कार्यक्रम बाजूला सोडून त्यांच्या भेटीकरता गेलो आणि माझा जो हात धरला ते हात सोडायलाच मागत नव्हता. बस तू इथे. हा असा ऋणानुबंध सगळ्यांना नाही मिळत. जगाच्या पाठीवर धनसंपदा सगळ्यांच्याकडे असते. काही लोक म्हणतात घरंदाज लोकांशी आम्ही ऋणानुबंध. घरंदाज म्हणजे लोकांची संकल्पना, महाराज मोठा बंगला, मोठा गाडी, बंगले, इम्पोर्टेड गाड्या, दाग दागिने, पैसा अडका. परंतु ज्यांना जीवन समजलेले अशा लोकांच्या दृष्टिकोनातून ज्या ठिकाणी चांगले संस्कार आहेत ते घराणं म्हणजे घरंदाज घराणं. सुदैवानं प्रभाकर विचारे, राजाराम विचारे, रामभाऊ विचारे, बालकृष्ण विचारे हे सगळेजण सुसंस्कारांनी संपन्न असलेले माझे मित्र आहेत. आज या ठिकाणी शरदजी सोनावणे, बेनकेजी, आमच्या बुचके मॅडम आणि आमच्या नवी मुंबईतले सगळेच रथी महारथी, APMC मधले, महापालिकेमधले, व्यापार उद्यमामधले सगळे आणि या पंचक्रोशीमधले सगळे समाजसेवक, विविध क्षेत्राशी ज्यांचा ऋणानुबंध असे सगळे या दुःखद क्षणी या ठिकाणी यांच्या दुःखात सहभागी होण्याकरता आले. खरं म्हणजे प्रसंग हा दुःखाचा आहे, पण आशाताईंनी याला तोंड फोडलं. खरं म्हणजे आशाताईंनी पत्रात मी सगळ्यांनाच बोललो होतो, आपल्या आजी माजी सगळ्या सदस्य लोकांना, खासदार आमदार लोकांना बोलवलं होतं, पण काही अपरिहार्य कारणास्तव काही लोकांना जमलं, काही लोकांना, परंतु त्या ठिकाणी निर्णय घेतला.
आता म्हणजे आता ह्या दुःखाच्या ठिकाणी ही गोष्ट बोलली पाहिजे, कारण संपूर्ण नुसत्या जुन्नर तालुक्याची नाही, पुणे जिल्ह्याची नाही, तर सगळ्या महाराष्ट्राची नाही, भारतातली जी गोष्ट ज्या पद्धतीनं लोकांवर बिबट्यांचे हल्ले झाले, वृत्तपत्रामध्ये, दूरध्वनीवर, दूरदर्शन, सोशल मीडियावर याची जी चर्चा झाली आणि म्हणून या ठिकाणी अतिशय म्हणजे पुणे जिल्हा आणि नगर जिल्हा, काल राधाकृष्ण विखे पाटलांनी सुद्धा माझं म्हणणं पडलं, त्यांनी सांगितलं की नाही साहेब, आमच्याकडे सुद्धा ही स्थिती निर्माण झालेली आहे. विदर्भामध्ये चंद्रपूरमध्ये म्हणजे ताडोबाच्या कोर एरिया, बफर एरिया आणि बफर एरियामध्ये सुद्धा काही खायला मिळत नाही म्हणून प्राणी बाहेर येतात आणि त्या प्राण्याला खाण्यासाठी वाघ आणि बिबट येते. आता प्रश्न असे, इथे वन खात्याचं जे क्षेत्रफळ फार नगण्य आहे, त्यांचा अधिवास आता ऊसाचे क्षेत्र ही अधिवास झालेला आहे. पूर्वी या ठिकाणी जुन्नर तालुक्यामध्ये पूर्वी धरणं नव्हती, त्याला ऊस एवढं लागवड नव्हती. आता धरणं झाली, ऊसाची लागवड झाली आणि त्या ठिकाणी बिबट्यांना परिपूर्ण जीवन जगण्याकरता जी स्थिती निर्माण झालेली ही शेतीच्या माध्यमातून झालेली आहे. आणि म्हणून तिकडे सॅटेलाइटला कनेक्टेड असलेली आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून नुसता बिबट्या सरकला तर त्या ठिकाणी सायरन वाजतो, अशा प्रकारची यंत्रणा पुणे जिल्ह्यामध्ये आणि नगर जिल्ह्यामध्ये करण्याचे मी आदेश केलेले आहेत. या आपल्या जिल्ह्याकरता 1000 पिंजरे त्या ठिकाणी नेमण्याचे ठरवलेले आहे. या ठिकाणी जो आपला बिबट रेस्क्यू सेंटर आहे, आता मी नारायणगावच्या रेस्ट हाऊसवरून अनंत अंबानीच्या OSDशी बोललो की बाबा हे अधिकारी तुमचे आले तर ते बिबटे काहीतरी 40 एकर तुम्ही घेऊन जा तिकडे. काही साऊथ आफ्रिकेच्या लोकांनी बिबटे मागितले. साऊथ आफ्रिकेमध्ये वाघ म्हणजे सिंह आहेत, अन्य प्राणी आहेत, परंतु बिबटे नाहीत. ते म्हणतात ते त्यांना पण देऊन टाका आणि अन्य राज्यांना जे पाहिजे असेल, कारण आपल्या जुन्नर तालुक्यामध्येच साधारणपणे 1000 एक 1200 बिबटे आहेत अशा प्रकारची, ऑफिशियली 750 आहेत, परंतु अनऑफिशियली 1250 बिबटे आहेत. आणि ती स्थिती नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा आहे. तेवढंच कसं आमच्या कोकणामध्ये माझ्या शेताच्या आसपास 8 बिबटे आहेत. एकूण आता बिबटे म्हणजे गावात कुत्रे फिरतात तसे भविष्यकाळात बिबटे फिरायला लागतील. परंतु ज्या पद्धतीनं हल्ले झाले आणि ज्या कुटुंबावर जो प्रसंग आला, फॉरेस्टने 25 लाख रुपये म्हणजे 10 लाख लगेच आणि 15 लाख नंतर, त्या पैशाने काय माणसं जिवंत होतात थोडीच. ज्यांच्या जीवनामध्ये घरचा सदस्य गेला त्यांच्या दुःखावर तर म्हणजे जीवनावर डोंगरच कोसळलेला आहे. आणि म्हणून या सर्वावर मात करण्याकरता आपण सगळे सतर्क राहायला पाहिजे. खरं म्हणजे विचारेंच्या मातोश्रीच्या या दशपिंड म्हणतो आपण ना, दशक्रियाविधी या निमित्तानं आपल्या माध्यमातून सुसंवाद साधण्याचा प्रयत्न केला मी. हौसाबाई विचारे ह्या तर मूर्तिमंत पुण्यवान असलेल्या मातोश्री, मुलांना संस्कार, एक मगाशी इथं आपण सांगितलेली गोष्ट खरी आहे की संस्कार मुलांना दिल्यानंतरच मुलं घडत असतात. जर चिटिंग लुटिंगचे धंदे करायचे जर सल्ले दिले असते किंवा अशा प्रकारच्या पैशाचं कौतुक केलं असतं तर मुलं संस्कार निघाले नसते. आज या निमित्तानं त्यांच्या आत्म्याला चिरशांती निश्चित मिळेल. विचारे कुटुंबावर जे दुःखाचं सावट, शेवटी मातोश्री 100 वर्षाची का 200, मातोश्रीचं छत सावली कायम राहावी ही प्रत्येकाची इच्छा असते. शेवटी ही इच्छा असली तरी सुद्धा विधात्याच्या मनामध्ये वेगळंच काय असतं आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये विचारे कुटुंबाने पुन्हा सावरून आपल्या कार्याला पुन्हा जोडून घ्यावं, तिच्या आत्म्याला चिरशांती लाभेल, स्वर्गामध्ये स्थान मिळेल असा विश्वास व्यक्त करतो. हरिओम, हरिओम.